तर या भडव्यांची तुम्ही पॅकिंग बघू शकता. आपल्या हातात न भेटावे म्हणून या भडव्यांची पॅकिंग बघा. या सगळ्या फळ्या काढल्या, त्याच्यावरती कॅरेट ठेवले होते. खोल रे माल. हे बघा, बछडे कापलेत, बछडे छोटे छोटे. या भडव्यांना लाज वाटली पाहिजे. काय रे भेंचोद, सगळे छोटे छोटे बछडे, वरती केळी, केळीची पानं गाडीला बाजून लावून वरती कॅरेट, त्याच्या आतमध्ये फळ्या. हे छोटी छोटी पोरं यांची भडवे धंदा करतात. यांच्या चेहऱ्यावरती बघा. तो ड्रायव्हर कुठे गेला? त्या भडव्याला बाहेर काढ, त्या भडव्याला बाहेर काढ. हा भडवा गाडी टाकून पळाला होता.
गाडी कुठून भरली?
श्रीरामपूर.
कोणचा माल आहे?
मटन आहे.
कोणचा?
हे पिल्ल आहे छोटे छोटे. मॉन्टी.
कसलं?
हे बैलाचं याचं.
हा, कोणी कटिंग करून पाठवलं?
हा, तो आहे जुनेद म्हणून आहे.
जुने, पूर्ण नाव सांग ना.
पूर्ण नाव नाही, कुरेशी आहे.
हा, कुठे घेऊन चाललेला तू?
प्रॉफिट मार्केटला.
प्रॉफिट मार्केटला ना? हा. गाडीत गोमांस आहे ना तुझ्या?
तर बघू शकता, हे भडवे गाडीमध्ये गोमांसासोबत केळी घेऊन येतात आणि ही केळी हिंदूंना खायला घालतात. हिंदूंनो, लक्षात ठेवा, यांच्याकडून काय खरेदी करायची. ही या भडव्यांची लायकी आहे. केळी हे लोक खाणार नाही, गोमांस खाणार. पण तुम्ही बघू शकता, ही केळी आपल्या हिंदूंना खायला घालणार. त्यामुळे या भडव्यांकडून खरेदी करताना जरा विचार करा, आपण कोणाकडून खरेदी करतो. आणि आपल्याच गोमाताच्या, आपल्या गोमाता सोबत जे चालवले असतात ना भाजीपाला, केळी, ते आपल्याला खायला घालतात. त्यामुळे या भडव्यांकडून घेताना विचार करा.